तर गौरी गणपतीच्या प्रसादासाठी झटपट होणारी पौष्टिक अशी गव्हाची खीर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर खूप जास्त किचकट प्रक्रिया न करता अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर कुणालाही सहज शक्य होईल अशी ही खीरची रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी गहू घेतलेला आहे. गहू तुम्ही कोणताही घेऊ शकता, जो तुम्ही तुमच्या घरी वापरता तो कोणताही गहू घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. तर गहू हे बघा छान असा भिजलेला आहे. तर सकाळी पुन्हा हा जो गहू आहे ना एक दोनदा पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवायचा. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये हा गहू बारीक करून घेणार आहोत. तर काही जण काय करतात, हा जो गहू आहे ना भिजल्यानंतर वाळत ठेवतात, मग त्यानंतर त्याचं पावडर करतात आणि त्याच्या खपल्या वगैरे काढून घेतात. तर त्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, त्यामुळे मी याच्या ज्या खपल्या वगैरे असतात ना त्या काढलेल्या नाही आहेत. हा असाच पूर्ण मी अख्खा गहू मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. याचा जो कोंडा असतो ना गव्हाचा, याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, त्यामुळे मी अजिबात तो जो कोंडा आहे ना काढून घेत नाही. तर काही जण काय करतात, हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर ते गाळणीने गाळून पण घेतात, पण मी तसं अजिबात करत नाही. हा पूर्णपणे मी हा जो गाळ आहे गव्हाचा तो आता एका कढईमध्ये टाकला. त्यानंतर मी इथे टाकलं 1 कप दूध आणि 1 ग्लास पाणी. तर काही जण कुकरमध्ये सुद्धा शिजवतात, पण अजिबात गरज नाही आहे. खूप छान शिजलेले आहेत गहू. कढईमध्येच अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ही खीर आपली तयार होते. तर आता ही खीर जी आहे ना मंद आचेवर आपण 2 मिनिटं शिजू देऊया. आणि ही खीर शिजत असताना आपल्याला इकडे तिकडे अजिबात जायचं नाही आहे, कारण मग याच्या गुठड्या तयार होऊन जातात. कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. मी पुन्हा यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि पुन्हा यामध्ये मी अर्धा कप दूध टाकलेला आहे. आणि मी इथे टाकत आहे अर्धा कटोरी म्हणजे अर्धा एक छोटी वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण माझं तर पर्सनल सजेशन राहणार की तुम्ही गुळच टाका. गुळाचीच छान पौष्टिक तर होतेच, पण तेवढीच खायला सुद्धा टेस्टी वाटते. त्यामुळे मी गूळ टाकलेला आहे. गूळ टाकून 1 मिनटं शिजू दिलं. त्यानंतर चिमूटभर वेलची पूड टाकली. तुम्ही जायफळ पूडसुद्धा टाकू शकता. ड्रायफ्रूट्स टाकले, आवडीप्रमाणे टाका, तुम्ही कोणतेही टाकू शकता. तर हे बघा एक उकडी येऊ द्यायची आता हे सर्व टाकल्यानंतर आणि आपली पौष्टिक खीर झटपट तयार झाली. गौरी गणपतीच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये तुम्ही ही जी खीर आहे ना प्रसादासाठी अगदी झटपट करू शकता. पौष्टिक आहे, खायला सुद्धा खूप टेस्टी वाटते. चला तर मग गरमागरम आपली गव्हाची खीर तयार सर्व करूया.
तर तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही गौरी गणपतीच्या प्रसादासाठी कोणते कोणते पदार्थ तयार करता मला सांगा कमेंट करून. आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. आणि साईडला बेल आयकन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल. तर आणि सोबतच कमेंटच्या साईडला हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करून प्लीज सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye, take care, have a nice day. आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशी गव्हाची पौष्टिक खीर. Bye bye.